अशी एक संस्था आहे ज्या संस्थेचे अध्यक्ष शरद पवार आहेत. अशी एक संस्था जिच्या विश्वस्त मंडळात दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील, विशाल पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, बाळासाहेब थोरात आणि अजित पवारांसारखी दिग्गज नेते मंडळी आहेत. अशी संस्था ज्या संस्थेच्या म्हणण्यानुसार सहकारी साखर कारखान्यांनी एकत्र येत स्थापन केलेली जगातली ही एकमेव संस्था आहे आणि ती संस्था म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट. ही संस्था आता चर्चेत आली आहे, त्याला कारण ठरलेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आगामी ऊस गाळप हंगामाची नियोजन बैठक नुकतीच पार पडली. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या बैठकीत वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला मिळणाऱ्या अनुदानाची चौकशी करण्याचे आदेश दिलेत. या संस्थेला दोन हजार नऊ दहा पासून मिळणाऱ्या अनुदानाची पुढच्या दोन महिन्यांमध्ये चौकशी करण्याचे आदेश साखर आयुक्तांना दिलेत. त्यासाठी चौकशी समिती असेल आणि साखर आयुक्तच या समितीचे अध्यक्ष असतील. त्यामुळे फडणवीसांनी काय साध्य केलं हे जाणून घेण्यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आणि साखर सम्राटांचे ऋणानुबंध जाणून घ्यावे लागतील. ते नेमके कसे आहेत, या संस्थेचा इतिहास काय आणि याचे राजकीय परिणाम काय होऊ शकतात हे सगळं आज आपण या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. साधारण पन्नास ते साठच्या दशकात ऊसाचं क्षेत्र अचानक वाढीस लागलेलं. दख्खनच्या पठारावर ऊस पिकाकडे लोकांचा कल वाढत चाललेला. त्यातच एकोणीसशे सदुसष्ट साली केंद्र शासनाने स्थापन केलेली पी आर रामकृष्ण समिती आणि पुढे एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली स्थापन झालेला साखर उद्योग आयोग यांनी एक शिफारस केली. ऊसाचं शास्त्रशुद्ध संशोधन व्हावं म्हणून एका संस्थेच्या स्थापनेची ती शिफारस होती. या शिफारसीनुसार वसंतदादा पाटलांच्या पुढाकारातनं नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये डेक्कन शुगर इन्स्टिट्यूट या संस्थेची स्थापना झाली. पुढे दादांच्या निधनानंतर या संस्थेचं नामकरण वसंतदादा पाटील शुगर इन्स्टिट्यूट असं करण्यात आलं. संस्थेच्या वेबसाईटवरती नमूद केल्यानुसार अशा प्रकारची ही जगातली एकमेव अशी संस्था आहे. आता हा झाला इतिहास, पण हा ऐतिहासिक आणि दैदिप्यमान वारसा असणाऱ्या संस्थेची चौकशी का लावण्यात आली आहे, तर या संस्थेला मिळणारी शासकीय अनुदानं आणि अन्य काही बाबी. आता या बाबी आपण पुढे जाणून घेऊच या, पण सध्या संस्थेचे अध्यक्ष आहेत शरद पवार. मागची बरीच वर्ष शरद पवार हेच अध्यक्ष आहेत. त्यांच्यासोबत अकरा जणांचं विश्वस्त मंडळ कार्यरत आहे. संस्थेची स्थापना ही सोसायटी रजिस्ट्रेशन ऍक्ट आणि बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ऍक्ट नुसार झाली आहे. म्हणजे ही एक प्रकारे स्वायत्त अशी संस्था आहे. पण या संस्थेला काही शासकीय अनुदान मिळतात. तसंच साखर संशोधनासाठी प्रत्येक वर्षीच्या साखरेच्या उत्पादनामागे काही ठराविक रक्कम दिली जाते. ही रक्कम वेळोवेळी शासन जाहीर करतं. सध्या ही रक्कम साखरेच्या एका टनामागे एक रुपये अशी आहे. सध्या एकशे छप्पन खाजगी तसेच सहकारी साखर कारखाने या संस्थेचे सदस्य आहेत. बहुतांश सदस्य असलेले कारखाने हे सहकारी स्वरूपाचेच आहेत. या रकमेच्या मोबदल्यात सदस्यांना शास्त्रीय मार्गदर्शन तसंच ऊस पिकाविषयीचं संशोधन ही संस्था करत असते. आता हे झालं संस्थेबद्दल, पण इथे मुख्य मुद्दा आहे तो साखरेच्या आधारावर चाललेल्या राजकारणाचा. काही दिवसांपूर्वी लोणी इथे एका कार्यक्रमात बोलताना फडणवीसांनी काटा मारणारे कारखाने मला माहिती आहेत, आता मी त्यांना दाखवतो असं विधान केलेलं. त्याला पार्श्वभूमी होती मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीची. मराठवाड्यात जी अतिवृष्टी झाली त्यासाठी मदत म्हणून साखर कारखान्यांकडनं पूरग्रस्त निधीला पाच रुपये तर मुख्यमंत्री सहायता निधीला दहा रुपये प्रति टन देण्याची घोषणा केली गेली होती. त्यावरती शरद पवारांनी हा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांची लूट आहे अशी प्रतिक्रिया दिलेली, म्हणून फडणवीसांनी काटा मारणाऱ्यांना इशारा दिलेला. पुढे साखर आयुक्तांनी देखील यासाठी भरारी पथकं नेमली. असं सगळं चालू असताना साखर कारखान्याच्या परिसंस्थेवर उभारलेलं राजकारण पवारांच्या ताब्यातनं काढण्याची सुरुवात ही आधीपासूनच सुरू असल्याचं दिसतंय. मागील वर्षी राष्ट्रीय सहकारी साखर महासंघाच्या अध्यक्षपदी भाजपने हर्षवर्धन पाटलांची नियुक्ती केलेली, पण पुढे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांनी हर्षवर्धन पाटलांना पक्षात घेऊन भाजपला शह दिला. असं असलं तरी गेल्या काही वर्षांमध्ये अडचणीत आलेल्या साखर कारखान्यांना आर्थिक मदत देऊन भाजपने अनेक दिग्गज पक्षाच्या नेत्यांना गळाला लावलं. शरद पवारांचे अनेक जवळचे सहकारी यामध्ये असल्याचं दिसतंय. आता वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशी आदेशाच्या अनुषंगाने अजित पवारांना देखील कोंडीत पकडण्याचा डाव असल्याचं बोललं जात आहे. पश्चिम महाराष्ट्रातील साखर पट्ट्यातल्या जिल्हा परिषदांमध्ये सत्ता मिळवण्यासाठी भाजपपुढं मोठा अडसर हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचाच असल्याचं दिसून येतं. पुणे, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये राष्ट्रवादीचा मोठा मतदार वर्ग आहे. त्या मतदारांना आपलंसं करण्यासाठी साखर सम्राटांवर वचक ठेवण्याचा हा प्रयत्न असू शकतो असंही बोललं जात आहे. त्यातच एका निर्णयात पवार काका पुतण्याची विकेट काढता येऊ शकते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं ऑडिट करण्याची मागणी राधाकृष्ण विखे पाटलांनी केली. गाळप हंगाम बैठक सुरू असताना त्यांनी ती मागणी केली होती. त्यामुळे या निमित्ताने विखेंनी देखील पवारांवरती कुरघोडी करण्याची संधी सोडली नाहीये असं दिसतंय. पण आता एवढ्यावरती थांबतील ते फडणवीस कसले? वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचा आदेश देतानाच या बैठकीत यावर्षीच्या ऊसाच्या दराबद्दल देखील एक महत्त्वाचा निर्णय घेतला गेलाय. उसाला एफ आर पी देताना साखरेची रिकव्हरी लक्षात घेतली जाते. सध्या साखरेच्या रिकव्हरीबद्दलचा निर्णय उच्च आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट आहे. असं असताना कोर्ट जो निर्णय देईल त्यानुसार साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना दर देणं हे बंधनकारक आहे. तसं हमीपत्र कारखान्यांकडनं आल्यानंतरच यावर्षीचा गाळप परवाना वितरित केला जाणार आहे. यासोबतच राज्यातील गूळ उद्योगावर नियंत्रण ठेवण्याकरता स्वतंत्र कायदा करण्याचे सुतोवाच मंत्री समितीच्या बैठकीत करण्यात आले. या सगळ्याला निमित्त ठरलंय ते म्हणजे पूरग्रस्तांना वाटप करण्यात येणारा निधी. त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं हेच आहे की साखर कारखान्यांमध्ये तीस तीस हजार कोटींचे व्यवहार होतात. सरकार दहा दहा हजार कोटी कारखान्यांना देत असतं. असं असताना कारखान्यांच्या नफ्यातून पाच रुपये बाजूला काढून का ठेवले जात नाहीयेत?
या निमित्ताने साखरेच्या राजकारणाला ब्रेक लावण्याची आयती संधीच देवेंद्र फडणवीसांना मिळाली आहे. तसं पाहायचं झाल्यास महाराष्ट्रातील साखर उद्योग हा गेल्या काही वर्षात अडचणीत आलाय. सहकारी साखर कारखान्यांची स्थिती तर पांढरा हत्ती पोसण्यासारखीच झाली. अशातच साखरेवरचं अवलंबित्व कमी करणं हे पर्यावरण पूरक असल्याचं मागील काही काळापासून दिसतंय. या सगळ्यात ऊस उत्पादक शेतकरी आणखीनच नडला जातोय. त्यामुळे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमधील वाटप अनुदानाच्या चौकशीच्या निमित्ताने का होईना साखर उद्योगातील अनागोंदींवर नियंत्रण ठेवलं जात आहे. साखरेचे खाणार त्याला देव देणार अशी एक म्हण आपल्याकडे बोलली जाते, पण मुख्यमंत्री फडणवीस यांनी घेतलेला स्टँड पाहता आगामी काही दिवसात साखरेचे पैसे खाणाऱ्यांवर रोख लागणार की नाही हे स्पष्ट होईलच. बाकी यावरती तुमची प्रतिक्रिया काय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी लगावबत्तीला फॉलो करायला विसरू नका.